नमस्कार. आता प्रियाच्या हातावर मेहंदी देखील उठलेली नसते आणि अर्जुन देखील घरात नसतो, त्यामुळे प्रियाला खूपच राग आलेला असतो, तिची चिडचिड होत असते. तेवढ्यात अस्मिता तिला काहीतरी बोलते म्हणून प्रिया अस्मितावर ओरडते. आता अस्मिता घाबरलेली असते. प्रिया ही अर्जुनला शोधण्यासाठी बाहेर पडते आणि इकडे सर्वजण टेन्शनमध्ये असतात. तेव्हा अस्मिता म्हणते, ही प्रिया ना खूप मूर्ख आहे, तिच्यामुळेच हा अर्जुन हे लग्न सोडून गेला असेल. अगं मम्मा, पूर्णाजी, डॅडा, अर्जुनला मनापासून या तन्वीशी लग्न करायचंच नव्हतं. तो पूर्णाजी तुझ्यासाठी फक्त लग्नाला तयार झाला होता, पण त्याचं सायलीवर खूप प्रेम आहे. तो स्वतःहून लग्नाला तयार झाला नव्हता, तुझ्यासाठी तुझ्यासाठी त्याने होकार दिला. पूर्णाजी, तुला बरं वाटावं, तुला काही होऊ नये म्हणून त्याने या लग्नाला होकार दिला होता, म्हणून तो आता कुठेतरी निघून गेला असेल. आता अस्मिताने हे मोठा सत्य सांगताच सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आता काय करायचं? तेव्हा अस्मिता म्हणते, कोण या मुलीशी लग्न करेल? बघितलात ना कशी एखादा गोष्ट तिच्या मनासारखी झाली नाही तर ती कशी तमाशा करते, गोंधळ घालते, डायरेक्ट अंगावरच येते. मेहंदी उठली नाही म्हणून त्या मुलीला मारलं तिने. चैतन्य अर्जुनच्या मनात सायलीबद्दल भरतो म्हणून तिने चैतन्याला या घरातून हाकलून दिलं. अजून तिची भरपूर भरपूर कारस्थानं, कटकारस्थानं तिने केलेली आहेत, ती सगळी मला माहीत आहेत. आणि अस्मिता ती सगळी कटकारस्थानं घरच्यांसमोर ओकते. आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पूर्णाजी, कल्पना, प्रताप सर्वजण हादरतात. तन्वी सगळं असं कसं वागू शकते? सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. अर्जुन कुठे सापडत नाही म्हणून प्रिया परत घरी येते आणि घरी आल्या आल्या पूर्णाजी तिच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि म्हणतात, अगं तुला लाज नाही वाटली असं वागताना? अगं अर्जुन मनापासून लग्नाला तयार नाही झालाय तर त्याने माझ्यासाठी या लग्नाला होकार दिला आहे आणि तू आताच अरेरावी करायला लागलीस, माज दाखवायला लागलीस. तू म्हणालीस चैतन्याला या घरातून घालवून टाका आणि तू हाकलून दिलंस आणि आम्ही सुद्धा तुला मदत केली. आता त्या मुलीला तू थोबडवलं, सगळ्यांच्या हातावर मेहंदी उठली, तुझ्या उठली नाही. हा तुझा दोष आहे, तिचा काय दोष आहे? तरी तू तिला मारलंस. तुझा हा उर्मटपणा आम्ही सहन करून घेणार नाही. आणि तू किती काय काय कटकारस्थानं केली आहेस ना, ती सगळी आम्हाला अस्मिताने सांगितली आहेत. कारण तू अस्मिताला सुद्धा बरोबर घ्यायचीस. तुझ्या सगळ्या पापांचा धडा तिने आता वाचला आहे. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो. प्रिया अस्मितावर धावून जाते आणि हात उचलते आणि म्हणते, काय गरज होती तुला या सगळ्यांना सगळं सांगायची? तेव्हा अस्मिता म्हणते, मग आज तुझ्यामुळेच माझा भाऊ हे घर सोडून गेला आहे. कुठे गेला आहे काय माहीत. अगं संध्याकाळ होत आली तरी अजून अर्जुन घरी आला नाही, याचाच अर्थ याला तूच जबाबदार आहेस, तुझ्यामुळेच तो हा घर सोडून गेला आहे. प्रताप म्हणतो, मला आता जरा भीतीच वाटायला लागली आहे, अर्जुन कुठे गेला असेल, काय स्वतःचं बरं वाईट तर करून घेणार नाही. तेव्हा कल्पना म्हणते, अहो असं काही अभद्र बोलू नका, अर्जुन येईल, त्याच्या कामासाठी गेला असेल तो. तर आता अस्मिता म्हणते परत, हे सगळं ना या तन्वीमुळे झालं आहे, फक्त आणि फक्त तिच्यामुळे.
तेव्हा सर्वच जण तन्वीला ब्लेम करत असतात. तन्वीला आता खूपच राग आलेला असतो. प्रिया सगळ्यांवर चिडून तिथून निघून जाते. तर अर्जुना इकडे सायलीच्या घरी सायलीला चुडा भरण्यासाठी आलेला असतो, हे कोणालाच माहीत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.